चिखली येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात एसटी बसचे झाले ब्रेक फेल, मोठी दुर्घटना टळली. चिखली येथील नेहमीच गजबजलेल्या श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात आज दुपारी एसटी बसचे ब्रेक फेल झाल्यामुळे मोटरसायकलचे नुकसान झाले, परंतु ड्रायव्हरच्या संयम सुचकतेमुळे जीवितहानी व मोठी दुर्घटना टळली. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य.
गाडी कटली नाही ती.
नाही, ब्रेक फेल झाले.
ब्रेक बी फेल झाले, पण गाडी कटली नाही.
ब्रेक फेल झाले, कटली नाही ब्रेक.
अहो, इकडे कटली असती तर आमची गेली असती.
पहिले.